अहो मी का म्हणतो का आपलं शांताच्या आईले कुसुमबाईले पाहुणचार करायचा आहे म्हणतो, द्यायचा जेवाले बोलवायचा आहे, बोलवू काय?
अरे बोला बोला, मस्त कर पाहुणचार. लागन तर कपडे लत्ते घे, अजून बांगड्या गिंगड्या भरून दे. मी काय मना करतो का? विचारून राहिली तशी.
नाही मना नाही करत तुम्ही, नाही म्हटलं विचारपूस करून केलेलं बरं. आणि मामताना मी जेवाले बोलावून देईन, तुम्ही म्हणान कायले बोलावलं बुढीले जेवाले, असं होते ना. म्हणून विचारपूस करून तुम्हालाही माहीत असलं पाहिजे सगळं, मलाही माहीत असलं पाहिजे. तुम्ही काही विचारायचं काही बी, मी तुम्हाला विचारूनच करतो कोणतंही काम करायचं असलं तर. तसंच करतो का मामतानच करण काय?
बरं बरं ठीक आहे, बोलावून घे मग. आणि मी म्हणतो कपडे लत्ते बी घेऊन ये. आता किती दिवसाचा आलो आपण, कधीच कपडा नाही घेतला एक बी. ना शांताबाईला घेतलो ना लहान ते आराध्याला घेतलो. तो आता कुसुमबाईला घेऊन घे आणि आराध्याला न शांताबाईला यायले सगळ्याले तू रक्षाबंधनला घेऊन घेऊ आपण कपडे.
हो मी बी तशीच म्हणतो बापा, एकखट्टे एवढा मोठा खर्च आपल्याकडून उचलणं नाही होणार, थोडं थोडं होईन. आता कुसुमबाईचं करून घेतो पाहुणचार कपडा लत्ता, मग त्याचं करू लागन तर.
ठीक आहे ना, ठीक आहे. कधी करतो मग?
उद्या सकाळीच करतो म्हणतो, सकाळीच बरं राहते.
हा बरं, मग ते कपडे लत्ते आणायला कधी जाशील मग?
आज चालली जातो ना, आज घेऊन येतो ते कपडे लत्ते.
जाय मग घेऊन ये. काही तर किराणा तर आपल्या घरीच आहे, तिथं काही आणायला लागत नाही. फक्त काय आपलं कपडे लत्तेच आणायला लागन.
हो कपडे एक साडी घेऊन घेईन, झंपर घेऊन घेईन, झालं. जास्त काही घेत बसत नाही मी.
साडी ना शॅम्पू का अलग अलग घेशील का त्याच्यातच येते?
हो त्याच्यातच येते, साडी घेऊन घेईन, बांगड्या घेऊन घेईन.
जाय मग आता चालली जाय, घेऊन ये काय घेऊन येतो तो.
हो चालली जातो आताच, पहिले सांगून देतो त्याइले, शांताच्या घरी जातो आणि कुसुमबाईले सांगून देतो उद्याचं आमंत्रण, आणि मग तिकूनच तिकडे बाजाराला चालली जातो, घेऊन येतो कपडे. चालता का तुम्ही? चला तुम्ही सोबत दोघंही जाऊन घेऊन येऊ. आमंत्रण बी देऊन येऊ दोघंही जण.
आता मी नाही येत बेबी, आता थकलो मी, आता आराम करू दे बा मला जरासं. तू जाय ना एकटी, नाही होणार का जाणं? शांताबाईला घेऊन जाय नाही तर मग.
नाही नाही शांताबाईले नाही नेत, तिच्या घरी कल्पना आहे, तिले घरीच राहू देतो. मी एकटीच चालली जातो मग, तुम्ही नाही म्हणतात, एकटीच चालली जातो आणि येऊन जातो घेऊन.
तसं कर, बुडी पाटील काय तर घेऊ आहे बिन कोण पकडते?
हो बुढी बाडीले भेव नाही म्हणता, एवढी बुढी झाली का मी 100 वर्षाची? बुढी बाडीले भेव नाही म्हणता, 90 वर्षाच्या बुढीवर नियत धावते आजकाल बापा, दारू पेले म्हणजे. नाही बी पेले तर तसेच आहे, जमाना मोठा खराब आहे, म्हणून जरासं संभलून राहा लागते. जातो मी पटकन पटकन येतो बापा, एसटीनंच जातो ना एसटीनं येतो.
हो जाय, अन तिकून येशील तर कोणत्या गाडीत बसली तसा मला फोन करून देतो, मी सडकावर येऊन ठेवाले.
हो.
कल्पना, बैठ जा बेटा, नीचे बैठ जा. खड़ी खड़ी दिखती है तू मेरे को, बैठती नहीं. बैठ जा, नीचे बैठ जा, पैर दुखेंगे, भर के आएंगे. ये जो होती है ना अपनी मांडी, वो पूरी भर के आएगी, चलने नहीं देगी. थोड़ा थोड़ा बैठा भी कर. निवड़ निवड़ खड़े रहती है, निवड़ खड़े रहती है.
नहीं आजी, मैं बैठती हूँ तो उठ नहीं पाती हूँ, इसके लिए फिर मैं बैठती ही नहीं. जब बहुत देर तक बैठना हो तभी मैं बैठती हूँ, वरना मैं नहीं बैठती हूँ, खड़े रहती हूँ.
अभी से ये प्रॉब्लेम होने लगा तुझे, बाप रे. कठीण आहे बाई, कठीण आहे. अजून 2 महिने बाकी आहे. 9व्या महिन्यात आखरी आखरी होते बापा असं. तुझे 7व्या महिन्यातच बसली तर उठणं नाही होत.
काय आई, काय कठीण आहे?
अहो हे कल्पना, तुझी पोरगी इले म्हणतो की बसून जाय म्हणतो, उभीच दिसते मला हे निरा, उभीच दिसते, बसून जाय म्हणतो, नाही तर मांड्या भरून येईन तर चालू नाही देईन म्हणतो. तर ते म्हणते बसली तर उठता नाही येत म्हणते. हा, तर मी म्हणतो बापा आतापासून हे 9व्या महिन्यात होते बापा असं, 7व्या महिन्यात तर असं फुरताही राहिली पाहिजे अंगामध्ये.
ते आजकालच्या पोरी बरी आहे आई, एलच्या एलच्या राहते म्हणून ते तसं होते. कडक राहत नाही सादऱ्या, पोटात आहे बाबू, पोटात आहे बाबू असं नवल नवल करून राहते. आपल्या वाणी काय तू समजा मी बी पोटात आहे का नाही आहे असं वाटे, धन धन काम करू मी बी.
अव तू तरी घरी राहिली बापा गोल्याच्या वेळेस, आणि मी तर कामाला गेली होती. 9वा महिना लागला होता तरी कामाला गेली होती. आणि कामाला गेली ना तिथं पोट दुखलं, पोट दुखलं, घरी आली, घरी आली तर तू होऊन गेली. काय टाइम लागला कामाकामातच.
पहिलचं होतं आई, आता थोडी, आता बापा धावा लागते. अरे रे बापा गाडी पहा रे, अरे रे बापा डॉक्टर, अरे रे बापा सही घ्या, अरे बापा इंजेक्शन लावा, अरे अरे बापा हे काय म्हणते ते, हे लावा, ते सलाईन लावा, हे लावा. बापा बापा किती धावपळ धावपळ करते ते का लेकराच्या जन्मासाठी. आता पहिले होतं का तसं, बाई अशी तडपडत राहे होऊन जाय तिले तर माहिती नाही पडे. आता 10 लोक धावते तिच्यापाशी. आज बापा जमानाच बदलून गेला.
जमाना तोच आहे व, जमाना नाही बदलला, लोक बदलले. आणि आता हे सगळं आलं मशीना फशीना हे ते, पहिले काही होतं नाही. कल्पना, अच्छा लगता है यहाँ, गमता है?
हा आता परवाच्या दिवशीच आली ना, आता पाय बोरही लागलं असन काय, गमणार नाही नसन काय. हा कल्पना, अच्छा लग रहा ना यहाँ? हाँ मामी अच्छा लग रहा मुझे, ऐसा कुछ नहीं है, अच्छा लग रहा मुझे.
शांते, अ शांते भेद्रू.
हो या बेबी बाई, अंदर या.
ए कल्पना को क्या हो गया, क्यों खड़ी है?
या ना बेबी बाई, बसा ना. आता ते तर तुम्हाला तर माहित आहे, ते उभीच राहते, बाहेर बसत नाही, एकट्टे बसते मग ते घंटा 2 घंटे उठत नाही मग.
<laughs> हो बाई, माहित आहे मले, माहित आहे. एक वेळ बसली का घंटा भर 2 घंटा उठतच नाही. <laughs>
मग माहित आहे तुम्हाला.
यावं बाई, बसावं या.
नाही बापा, आता कुसुमबाई मी काही आता बसत नाही, मले काम आहे.
काय काम आहे बापा, बसा ना घडीक भर, होत राहते काम, काम राहायच लेकाले जिंदगीभर.
आता कल्पना नाही तर बेबी बाईले काम जास्त होत असं नाही बेबी बाई?
नाही ते काम नाही, ते काय तिघाचे काम काय जास्त होते का? 3 ताट घासून ठेवले झालं.
मग कोणते काम होते बापा?
नाही नाही काम नाही होत, मले एक स्पेशल काम आहे म्हणून म्हणतो. तर हे बा कुसुमबाई, मी तुम्हाला आमंत्रण देवाले आली, उद्या सकाळीच मा घरी तुमचा पाहुणचार, तुमचं जेवण उद्या मा घरी.
अरे कायले कायले आता उद्या 7च्या गाडीवर जाईन मग तुम्ही चहा घेऊन ना.
नाही नाही असं कसं सातच्या हो भेद्रू शांते, सातच्या गाडीवर पाठवशील का चहा घेऊन ना डोळे पुसत?
तर मी तर म्हणून राहिली बेबी बाई का सादरी आरामशीर जाजो 4 वाजता म्हणून, आता ऐकतच नाही माई आई, 7च्याच गाडीवर जातो म्हणते, तर मग काय किती जबरदस्ती करू मी?
नाही नाही सातच्या गाडीवर म्हणजे काय उतर करू होय काय? रातच्या ना आल्या ना सकाळीच गेले, आरामानं जा जा. उद्या मी 11 वाजता पाहुणचार करतो, 11 वाजेपर्यंत स्वयंपाक होईल, 11 वाजता 10 वाजता तुम्हाला बोलावाले येतो. हो, आणि मग आरामानं 4 वाजता आराम करून जा जा, जाणंच आहे. बुड्याची गाडीच आठवण येते काय?
<laughs> नाही हो बाई, तसं नाही बापा, आता कायची आठवण बुड्याची. <laughs> आता त्याचा एक पाय खड्ड्यात ना मा एक पाय खड्ड्यात. <laughs> आता कायले आठवण करू बापा बुड्याची. वाका होते त्याच्या भाकरीचा, त्याच्यासाठी होय बापा, नाही तर 8 दिवस राहिली तर काही टेन्शन नाही. <laughs>
हो जा जा, संध्याकाळी जा जा, उद्याची भाकर खाऊ द्या त्याईले, त्याच्या हातानं संध्याकाळची दे जा बनवून भाकर, तुम्ही तुमच्या हातानं चार जा.
मुन्नी फक्त एक चान्स भेटला पाहिजे मले, पाय कशी त्या चान्सचा सोना करतो मी इथं.
कायच्या बद्दल बोलून राहिली बापा गंगा तू, आणि कायचा चान्स भेटला पाहिजे तुले, काय करतो बापा?
तुले माहित नाही मी घरी जाताना बोलली, घरी गेली, घरी गेली नाही तर 10 मिनिटात हे शांताबाई आणि तिची ननद ते बेबीबाई ह्या दोघे जणी मा घरी आल्या आणि अंदरही नाही आल्या, बाहेरूनच मला ललकारून राहिल्या, आवाज दिला मला, ये बाहेर म्हणते, बाहेर आली काय काय नानापरीचं बोलली बापा शांताबाई मले मासुनीच्या समोर. हा सारा पचका केला बापा मासुनीच्या समोर, माई पान उतारा केला सगळं मासुनीच्या समोर एवढं बोलून.
असं काय व, काय काय बोलली बापा, कायच्यासाठी बोलली ते? ननदबाई बी बोलली का ते तिची बेबीबाई?
अहो त्याच्यासाठी मी मजाक मजाक बोलली बापा का गौरीला काही समजत नाही असं तसं. अहो त्याला सिरियसली वाटलं, अपमान केला म्हणते गौरीचा, पचका केला म्हणते गावासमोर, कायले बोलली म्हणते याच्यासाठी बापा मैसून कशी बी राहो काय बी राहो मैसून वय अशी तशी लय बोलली लय बोलली बापा मला.
हो काय बरोबर आहे, खरी तशीच जमते.
खरं खरं बोललेलं झोमतेच, झोमली असं ना तिले साजरी का बा मा सुनीले कशी सगळे दिशा देखत खराब म्हणते, हाय खराब म्हणून म्हणली तू ना, त्याच्यात तुला बोलायची काही गरज नाही होती पण तिनं. आणि मग हे बेबी बाई काय बोलली तर? हो ते बापा फनफन होऊन आज आज म्हणते हिच्या सुनीले म्हणली, उद्या मा सुनीले म्हणशील, मग सगळेले म्हणशील, असं तसं बोलली बापा. आणि म्हणून म्हणतो काल मी चुकलं व माय चुकलं व माय करून शांत राहिली, माई सुनीच्या देखत शांत राहिली मी. आ मला चान्स भेटू दे, एक चान्स भेटला ना पाहिजे कशी गावभर कल्ला करतो का नाही तर पुरी इज्जत उतरा टाकतो मी त्या बेबी बाईची आणि त्या शांताबाईची बी. जाऊ दे ना व गंगा, भूल ना तर झालं ना, तूही बोलली ते बोलली, झालं भूल आता, नाही तर बस माझ्यासारखी खाशीन तू बिमार, अजून तू या बेइज्जती होऊन जाईल. <laughs> मी मार खाणारी होय? <laughs> तू खाल्ली मार, मा अंगाला हात लावून पाहायचा म्हणा त्याला. गंगा होय काय चीज आहे त्याला माहिती आहे का अजून बी? हा मले मारतीन काहीतरी. नाही बापा, एकाच्या चार होऊन जाते त्या. तुम्ही कशा एकाच्या चार झाल्या होत्या, तू बी तर त्याच्यातच मेली होती. तशा त्या एकीले बोललं तर चौघीले लागते बापा, चार पाच जण येईन धावून तुझ्या मांग तुले झोमतील तर तू कुठं लपशील मग? आग्याच्या माशा अंगाले झोमल्या तर आपण पाण्यात लपू शकतो, ह्या माशा अंगाले झोमतील तर तू कुठं लपशील? मी झोमूच नाही देत मा अंगाले मुन्नी, मी बरोबर चतुराईनं त्याचा अपमान करतो पाय का नाही तर मा अंगाले लागू देत नाही. एक बी खराशी मा अंगाला लागू, तुराटी खराशी मा अंगाला लागू देत नाही, काचोरी मा अंगाला लागू देणार नाही, पण त्याचा पान उतारा जरूर करन. पाय तू आगे आगे देख होता है क्या. मा संग पंगा घेतला तिनं त्याईनं दोघीनं. हा तू त्याला हलक्यात पडली, हलकी होती म्हणून मेले भारी पडन त्याले, आता सांगून देतो हा रक्षाबंधनच्या समोर. पाय बापा गंगा, आता मी तुला चेतावणी दिली का सोडून दे, याच्या नांदी लागू नको त्याच्या नांदी. तेही बोलले तूही बोलली, पण आता तू समोरचं काय करतं ते तू पाय बापा, मार खाशील तर मला नको म्हणतो. मी कायले मार खाईन व, काहीतरी बोलतो मुन्नी, ते दोन दातात दिन पाडून जास्त बोलशील तू बी तर मार खाशील मार खाशील. मी कायले मार खाऊ, त्याचं त्यावानी हो का मी? आज अंगाला हात लावून पाहिजे ना, कशा लावतात तर? हट बाप्पा, त्या संग बोलणं नाही परवडत. तू माझ्या दाताच्याच मागं लागतं कधी बी. माय दात का खावाले मागते का तुले? खावाले नाही मागत, दिसते समोर म्हणून ते डोळ्यासमोर दिसलं तर तोंडात बी तसंच बोलणं येऊन जाते. <laughs>
ते कुठं गेली मा मेन आता? घरी असली तर घरी टिकत नाही, गावात हिंडत राहते. वावरात येवा त्याच्यापेक्षा मग वावरातही येत नाही. तसा चाललो जाईन तर मला विचारून नाही गेले, तसेच चालले गेले बिना विचार. हे घरी आहे नाही मग इकूनही माहीच डबली वाचून तिकूनही माहीच डबली वाचून. हा कुठं गेली होती? हिंडतच राहतं का घरी असली का?
हिंडत नाही हो, इकडेच होती. तुम्ही कुठे चालले? वावरातून कधी आले घरी?
आलो मी वावरातून, झाले 15 मिनिट. सुनबाईनं चहा बनवला होता, पेलो तर चाललो.
आता वावरात चहा पेवायला आलते का घरी? तुम्हाला लागली का त्या रामदास भाऊची सवय चहाची धमाना?
विचारत जाय पहिले माणसाले, ऐकून घेत जाय मग बोलत जाय. धामान तोंडे.
काय काय ऐकू काय विचारू, म्हणजे समजलं मला ते बोलले चहा पेले म्हणता चालले चाललो म्हणता ना आता, म्हणजे चहा प्यायला आलते का म्हणतो.
त्याच्या चहा पेवाले नाही आलतो मी, मी पैशाले आलतो घरी.
मी
हा काय पैसे आले? कायले पैसे पाहिजे वावरात? पैसे काय पाहिजे? काय विकायला आलं वावरात? का गावात आलं काही विकायला? म्हणता नाही दिसलं कोणी.
अरे यार बायको, अहो, भैताड तोंडे, मी गावात नाही आलो काही विकाले, मी इकडे चाललो, मी शहरात चाललो ते खाताचं पावाले.
आतापासून खात? आता निन्न तर व्हायचं आहे ना, निन्न होऊ द्या मग आमचा खात. ह्या तणकटात टाकता काय खात?
हो, निन्न झाल्यावरच टाकू, पण आणून ठेवून देवा म्हटलं, आणून ठेवून देवा.
कायले कायले आतापासून आणून ठेवून देवा? त्याचा दगड बनाले काय? पाणी लागलं का दगड बनते त्याचा, माहित आहे ना? मग पैसेच नाश करत समजते काय आणून ठेवून द्यावा? कायले घुमाले फिरायला चालले काय? हं?
घुमाले घुमाले कायले जाईन मी? मग एकखट्टे उगाड देईन, मग एकखट्टे सगळेचं निंदन होईन, एकखट्टे सगळेचं खात टाकणं येईन, मग खाताच्या बोऱ्या भेटत नाही. मग मग थांबा म्हणते 15 दिवस दुकानवाले म्हणते, माल येईन तेव्हा नेचा म्हणते, मग आपल्याला मजबूरन थांबा लागते. म्हणून मी पहिलेच नोंदून ठेवतो तिथं दुकानात, घरी नाही आणत मी. तिथं दुकानात मा थैल्या एवढे आहे पैसे ॲडव्हान्स देऊन ठेवून देतो काही अर्ध, आणि अलग काढून ठेवून देतो. मग मी कधीही गेलो माया थैल्या बरोबर मला भेटा.
असं काय कोणाचा दिमाग होय हे घेऊन आले तुम्ही? तर म्हणे निंदन झाल्यावर जाईन म्हणे थैले आणाले, खात आणाले.
कोणाचं नाही वय, मायच दिमाग होई, बसल्या बसल्या आठवलं मले, म्हणून मी पटकन घरी आलो. मग चल म्हटलं आता जसं आठवलं तसं करूनच घ्यावं, बरोबर आहे म्हटलं तर, म्हणून तिथं चाललो दुकानात नोंदून ठेवतो. आणि तू जराशी वावरात जाऊन पाहतो जराशी, घरीच नको राहू निरा, गावातच निरा.
हो बैल बैल कोण आणन तर मग? बैल मी आणू का? मान नाही होत बापा बैल आणणं. मी लागन तर बसन वावरात झाल पडे वडी, पण बैल आणणं नाही होणार मान. तुम्ही लवकर येऊन जा घरी.
बात आहे तुम्ही एक घंट्यात बैल मीच आणन, फक्त जराशी हो हा करायला वांदर गिंदर पाहिजो जराशी वावरात.
जा बा मग पा बात या, नाही तर बस मला ठेवान वावरात बसलो. हं भेव लागते मला पहिलेच तो अंधाराचं.
आता कुठं नाही जात, आता इथंच राहतो उभी, इथंच येईन ST. अजून तिकडे जाईन, इकडे येईन ST, तिकडचं जाईन इकडचं जाईन, तर आता इथंच उभी राहतो, येईनच आता ST. 7चा टाइम आहेच आता.
ए, बेबीबाई.
होय बाली मा, कोण वय रे बापा?
अरे बेबीबाई, मी हो, मी रामलाल, रामलाल हो मी. कायले भेटा तुम्ही? मी हो, मी रामलाल.
अय मारी मा, असं मागून येऊन आवाज दिला तुम्ही रामलाल भाऊ, किती दचकली मी, किती भेली मी, काय वय म्हटलं एकदम.
तिकडून चाललो होतो बेबीबाई मी, तुम्ही इथं उभ्या दिसल्या तरी लोय निहारून पाहिलो, कोण होय बेबीबाई होय का? मग म्हटलं जाऊनच पाहा, जवळ जवळ आलो तर ओळखलो मी.
हो रामलाल भाऊ, थोडस घेवाचं होतं सामान सुमान, त्याच्यासाठी आली होती बापा.
आता वाट पाहून राहिली 7च्या टाईमची. 7चा टाईम आहे ना आता, त्याच्यानं चालली जातो.
अरे बेबी बाई, कॅन्सल झाला तो टाइम, 7चा टाइम कॅन्सल झाला आज. तिकडे लय पाणी आहे म्हणते, तिकडे पूर आला म्हणते पुलावर, तर ते कॅन्सल आहे आता. ते 7चा टाइम कॅन्सल आहे आज आता.
ओय मरी मा, कसा काय कॅन्सल झाला बापा, काहून?
पूर आहे म्हणते तिकडे पुलावर, पूर आहे म्हणते, पाणी खूप आला, तर ते कॅन्सल केला तो टाइम.
आता जातो बापा मी तिकडे. आता मी ऑटो फॅटो पाहतो आता, जातो पटकन या. मी आपली वाट पाहून राहिली त्या टायमाची.
मी तिकडूनच आलो, डेपोतूनच आलो मी, तर तिथं मोठ्या मोठ्यानं भोंग्यामध्ये बोलतच होते, 5चा टाइम कॅन्सल, 5चा टाइम कॅन्सल, म्हणून मला माहीत.
बरं झालं बरं झालं तुम्ही सांगितलं मले, नाही तर मी बसलेच ती वाट पाहत. आता पाहतो बापा आता इकडे एखादा ऑटो गिटो, नाही तर कोणती बी गाडी जीप फिप चालली जातो.
बसा बेबी बाई, बसा मा गाडीवर, चला मी गावाकडे चाललो आता.
नाही नाही, तुमच्या गाडीवर नाही येत मी. मी जातो ना ऑटोत गिटोत जातो ना मी, आहे ना भरपूर गाड्या चालू राहते, चालली जातो मी. तुम्हाला काम असेल ना कोणतं ते निपटून टाका ना तुम्ही, मी आपली माई मी जातो मी.
हा ते काम काय बेबी बाई, नंतर बी केलं तर चालते का, एवढं जरुरी नाही आहे, महत्वाचं नाही आहे. तुम्ही आता कुठं भटकता, कुठं ऑटोसाठी भटकता, चला गावाकडे चाललो मी, चला बसा, या बसा मागं, चला घेऊन चालतो तुम्हाला.
अरे बुवा कायले तरी शिंगात घोबडं घालता तुम्ही बी रामलाल भाऊ. जातो ना मी तिकडे गेली का ऑटोचे ऑटो लागले राहते. मी आपली अर्धी तिकीट आहे म्हणून ST साठी थांबली होती, तिकडे गेली का ऑटोत चालली जातो. त्याच्यात काय, तुम्ही करा ना तुमचं काम, कोणतं काम होतं तर अजून उद्या या न काय अजून.
हा ते काम काय बेबी बाई, कधीच बी केलं तर चालते. हा बाजारले की येतच राहतो मी, असं काही नाही, मी करून घेईन. बसा या, आता कुठं हिंडता तुम्ही, या बसा बसा या बसा, पाण्या पावसाचं इकडे तिकडे हिंडू नका, या बसा, मी चाललोच गावाकडे, चला चला बसा म्हणतो ना बेबीबाई, बसा.
बसूच काय मग, नाही तर गेली असती मी. जातो ना मी, जातो ना.
बसा बेबीबाई बसा, सोडून देतो, नेऊन सोडतो तुम्हाला, बसा.
हा ठीक आहे बापा, चला.